मुंबई आणि नवी मुंबई पाठोपाठ ठाणे शहरात देखील drone उडवण्यास मनाई करण्यात आली आहे. ठाणे शहरात काही समाजकंटकांकडून या उपकरणाचा वापर होण्याची शक्यता लक्षात घेता कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच सार्वजनिक शांतता ही भंग होऊ नये यासाठी हे प्रतिबंधात्मक पाऊल उचलण्यात आले आहे. मुंबई आणि नवी मुंबईत देखील या प्रकारे बंदी घालण्यात आली आहे. तर ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयाने याबाबत आदेश जारी केले आहे. या आदेशानुसार ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात कोणत्याही व्यक्तीला drone आणि उपकरणे उडवण्यास मनाई करण्यात आली आहे. हा आदेश 14 मे 2025 पासून लागू झाला असून 3 जून 2025 पर्यंत अंमलात राहणार आहे. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 223 आणि इतर लागू कायद्यानुसार कारवाई केली जाईल, असं स्पष्ट करण्यात आलंय. तर भारत आणि पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थितीमुळे ड्रोनची दहशत सर्वांच्याच मनात आहे. ठाणे आणि मुंबईत मोठ्या मोठ्या इमारती असल्याने या शहरात drone हल्ल्याचा अधिक धोका निर्माण होतोय. त्यामुळे पोलिसांकडून drone, पॅराशूट, पॅराग्लायडिंग या सर्वांवर बंदी घालण्यात आली आहे. या बंदीमुळे आता प्री वेडिंग तसंच लग्न सोहळ्यातील drone शूटिंग देखील अडचणीत आलंय. तर पोलिसांची बंदी धुडकावून असं चित्रीकरण करणाऱ्या drone ऑपरेटरवर देखील आता गुन्हा दाखल केला जाणार आहे.